नमस्कार सर्वांसाठी. आज एका भाऊने प्रश्न विचारलेला होता की नैसर्गिक शेतीमध्ये आपण तण नियंत्रण कसं करता. तर तण नियंत्रण कसं करतो आपण पाहूया नैसर्गिक पद्धतीमध्ये. या ठिकाणी आता बैलजोडीच्या साहाय्याने ना आपलं कोळपणी चालू आहे बघा. ज्वारीमध्ये ना कोळपणी चालू आहे. तर तण नियंत्रण अशा प्रकारे केलं जातं कोळपणी करून. बघता येईल आता इकडच्या साईडला आहे ना तण तण शिल्लक आहे बघा. आता ज्वारीच्या शेजारी साधारण तण आहे ना पा चार पानांवरती आहे, चार पानांवरती आहे. आणि इकडं बघा, इकडे आहे ना संपूर्ण आपण आता कोळपणी केलेली आहे. तर तण आहे ना उन्हाने आहे ना आता बघा त्याचं जळून जायला सुरुवात झालेली या ठिकाणी बघता येईल. तण इकडचा भाग अख्खा आपला कोळपणी झालेला आहे. आणि चांगल्या प्रकारे काय होतं, कोळपणी करण्याचा दुसरा एक उद्देश असतो की या ठिकाणी ना हा बिडाचा धातू असतो ज्याला बिलांगी म्हणतात. आणि बिलांगी बघा, ही बिलांगी आहे. बिलांगीच्या मध्ये आहे ना साधारण तीन बोटं बसेल एवढं अंतर असतं. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तीन बोटं बसेल एवढं अंतर असलं ना दोन्ही पायांच्या मध्ये, तर काय होतं बरोबर मध्ये ना ज्वारीची लाईन राहते आणि कडनी संपूर्ण कडनी ना तर त्याचं उचललं जातं. बघता येईल या ठिकाणाहून बरोबर मधोमध्ये ना बिलांगीच्या पाय म्हणतात त्याला, टंगडं म्हणतात. आता एकच टंगडं आहे आपलं बघा, हे अंतर असतं. हे जे अंतर आहे ते मधी धान्य जो जो मोड आहे ते ठेवण्यासाठी असतं आणि साईडनी तण नियंत्रण केलं जातं, तण उचललं जातं. आता दुसरा महत्त्वाचा फायदा असतो की हे जे बिलांगी जी असते ती बिडाची असल्यामुळं त्याला काय होतं, ह्या ज्वारीच्या पिकाला आहे ना आपल्याला काळोखी भेटते. पूर्वीची लोक त्याला म्हणायचे की ईक लागणं. ईक लागणं म्हणजे त्याचा प्रभाव दाखवणं. आणि बघा आता तण नियंत्रण कधी करायचं असतं, कोळपणी ना साधारण तण हे आपलं चार पानाव सहा पानाव आलं की ह्या प्रमाणामध्ये ज्वारीची वाढ झालेली, पिकांची वाढ असते साधारण विधभराची. ते आपलं पीकसुद्धा आहे ना चार सहा पानाव असतं बघा. आता इथं बघता येईल आपल्याला चार ते सहा पानाव पीक आहे आपलं. आणि त्याचबरोबर तणसुद्धा आहे ना चार ते सहा पानावरती असतं. मग ज्यावेळेस तण आहे ना चार ते सहा पानावरती असतं त्यावेळेसच त्याचं आपल्याला कोळपणी करायची असती, कारण त्यावेळेस ती योग्य पद्धत असते. तण हे असं प्रकारे उचललं जातं बघा. इथं हाताने सुद्धा आहे ना आपण किती उकरू शकतो, एवढं भुसभुशीत माती असते त्यावेळेस. त्यामुळं अशा वेळेला आपल्याला तण नियंत्रण करायचं असतं. त्यामुळं पिकांना एक उभारी भेटते. आणि आपल्या पूर्वजांनी बघा दोन दात्र्यांमधलं अंतर, दो पाभारीच्या दोन भागातलं अंतर आहे ना साधारण वीतभर टीसभर, त्याला पूर्वीचं माप होतं टीसभर, टीसभर ठेवलेलं असतं.
किंवा लहान वीतभर ठेवलेलं असतं. वीतभराच्या मध्ये जो काय मोड पडलेला असतो, धान्य पडलेलं असतं ना, ते पण या ठिकाणी ना दोन लाईनींमधलं उचललं जातं. म्हणजे काय होतं, ह्या पिकाला आहे ना भरपूर जागा भेटते. हे प्रत्येक एका ताटासाठी नाही का भरपूर जागा भेटली ना, मग त्याला वाढ पण चांगली होते. त्यामुळं तण नियंत्रण आपण अशा प्रकारे एकदम उत्तम प्रकारे करू शकतो. याच्यामध्ये साधारण नव्वद टक्के ना तण नाश होतो. आणि ह्याला एकदा कोळपणी झाली, कोळपणी झाली का काय होतं, चांगल्या प्रकारे ना पीक उभारी घेतं. पिकाने उभारी घेतली की जे तण आहेत ना ते खालच्या खाली दबलं जातं, मग ते प्रभाव करत नाही. त्यामुळं नैसर्गिक शेतीमध्ये आपण अशा प्रकारे तण नियंत्रण करावं. शेवटी आमची ओळख करून देतो. आम्ही शेतकरी, नाव सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे वीस आठशे अठ्ठ्याण्णव आणि यूट्यूबचं चॅनल आहे Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म. धन्यवाद, आभारी आहोत.